आधी मालिकेला घातल्या भरपूर शिव्या, पण याच मालिकेचं आता प्रेक्षक भरभरून कौतुक करताना दिसत आहेत. तर कोणतीही मालिका आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या मालिकेचं नाव आहे lagnanantarhoilchprem. तर lagnanantarhoilchprem या मालिकेत लग्न ठरलेली मोठी बहीण गायब झाल्याने छोट्या बहिणीचं मुलाशी लग्न लावून दिलं जातं आणि मोठी बहीण सापडते, ती नवऱ्या मुलाच्या छोट्या भावाशी लग्न करते, असा प्रकार या मालिकेत पाहायला मिळाला. त्यामुळे ही मालिका प्रचंड ट्रोल झाली होती. मात्र आता या मालिकेच्या आलेल्या नव्या प्रोमोमुळे प्रेक्षक या मालिकेचं कौतुक करताना दिसतंय. तर सध्या lagnanantarhoilchprem या मालिकेमध्ये काव्या पार्थ आणि नंदिनी जीवा या विरुद्ध जोड्यांचं लग्न झाल्याचा सिक्वेन्स सुरू आहे. तर या मालिकेत काव्या आणि नंदिनीला सासू सासऱ्यांपेक्षा वसुंधरा आत्याचा जाच सहन करावा लागतोय. पण येत्या भागामध्ये काव्या आत्याबाईंना सडेतोड उत्तर देत त्यांची बोलती बंद करताना दिसेल. मनाविरुद्ध लग्न झाल्यावर काव्या आणि नंदिनी या दोन्ही बहिणींच्या नात्यात दुरावा आला असतो. पण वसुंधरा आत्या आपल्या बहिणीचा अपमान करते हे पाहून काव्या पुढे सरसावते आणि आत्याला खडेबोल सुनावते. तर नंदिनी तिच्या आईने दिलेल्या भेटवस्तू सर्वांना देत असते. ती सर्वप्रथम तिच्या सासूला गिफ्ट देते. त्यानंतर नंदिनी वसू आत्याजवळ गिफ्ट द्यायला जाते. तेव्हा आत्या तिच्यावर चिडून म्हणते, लाज नाही वाटत? खरं तर एवढ्या बदनामीनंतर तुझ्या जागी दुसरी कोणी असती ना तर तिने आत्महत्या केली असती. बहिणीचा होणारा अपमान काव्याला बघवत नाही आणि लगेच नंदिनीच्या समोर खंबीरपणे उभी राहते आणि वसू आत्याला संतापून म्हणते, तुमच्या मुलीच्या बाबतीत असं घडलं असतं तर तिलाही सांगितलं असतं का आत्महत्या करायला? काव्याचे हे रूप पाहून वसुंधरा तिला सांगते, माझ्याशी तोंड सांभाळून बोल. पण काव्य एक अक्षरी न ऐकता तुम्हीच तोंड सांभाळून बोला असं आत्याला खडसावून सांगताना दिसते. काव्याचे हे रौद्ररूप पाहून सगळे शांत होतात. बहिणीची बाजू घेतली हे बघूनच छान वाटलं. छान आहे, अशीच बहिणीची बाजू घेत राहा. छान सिरियल आहे, मध्ये भरकटली होती परंतु आता सरळ दिशेने सुरू आहे. अशा बऱ्याचशा कमेंट्स करत या मालिकेचं सध्या प्रेक्षक कौतुक करताना दिसत आहेत. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.